ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था पंचवटी केंद्राच्या वतीनं आयोजित स्त्री शक्ती सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला. अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिक पंचवटी केंद्राच्या वतीनं महानवरात्र निमित्त 29 सप्टेंबरला संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयात स्त्री शक्ती सन्मान सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर आयोजक वेदाचार्य रवींद्र पैठणे, सहाय्यक धर्मदाय आयुक्त अनामिका मोताळे, पौर्णिमाताई मंडलिक, वैशाली वैद्य, संस्थेचे कोषाध्यक्ष प्रवीण कुलकर्णी, कार्यवाहक सुहास भणगे, ॲडव्होकेट समीर जोशी, उल्हास पंचाक्षरी, विश्वास पारनेरकर, अभय उपासनी, संदेश नारायणी यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करण्यात आले. महर्षी गौतम गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला वैदिक मंगलाचरण केले. तसेच गणेश वंदना यावेळेस करण्यात आली. मध्यवर्ती संस्थेच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी सन्मानार्थी अंजली नारायणे, सुशीला देवी फौजी, अनघा चिपळूणकर, जयश्री गारे, माधुरी वैरागकर, शिल्पा सबनीस, सुनीता मोडक, विद्या फडके, छाया कुलकर्णी या महिलांचा सन्मान संपन्न झाला.
म्हणजे यापूर्वी माझ्या दोन पोस्टिंग झाल्या, तर 2017 ते 22पर्यंत मी ठाणे येथे होते आणि तिथे मला क्रिमिनल कोर्ट होतं कम्प्लिटली. त्यानंतर औरंगाबाद येथे पण माझं क्रिमिनल कोर्ट होतं. त्यामुळे माझ्यासाठी सहाय्यक धर्मदाय आयुक्त हे पद खूप नवीन आहे, हे कार्य खूप नवीन आहे आणि ते ऑफिसमध्ये बसून कार्यालयात सह्या करून मला समजणार नाही, हे मला समजलं. मी नाशिकामध्ये नवीन आहे, मी या फील्डमध्ये नवीन आहे, तर जोपर्यंत मी अशा संस्थांचं कार्य जवळून बघणार नाही तोपर्यंत मला हे कळणार नाही. म्हणून मी त्यांच्या इन्व्हिटेशन स्वीकारलं आणि इथे आले. इथे आल्यानंतर मला असं वाटलं की आपण खूप क्षुल्लक काम करतो आहोत. या म्हणजे वेगवेगळे विषय आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला विचार करण्याची खूप गरज आहे. आणि आपण पौर्णिमाताईंचं ऐकलं, वैशालीताईंचं ऐकलं, म्हणजे त्या दोघींचं कार्य बघून मी खरंच भारावून गेले.
बाकी आपल्या नवदुर्गांचं कार्य जेव्हा ऐकलं तेव्हा खूप खूप आनंद झाला आणि तुम्हाला इथून पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे.
दुर्गांचा सन्मान व्हावा आणि तोच योग हा नवरात्रानिमित्ताने जुळून आला, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी हा चांगला योग जुळून आणला. समाजामध्ये विविध स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मनापासून काम करत असतात, म्हणजे कौटुंबिक जबाबदारी तर सांभाळतच असतात, त्याचबरोबर सामाजिक कार्य करत असतात. अशा स्त्रियांचा सन्मान कुठेतरी व्हावा, त्यांना कौतुकाची पाठीवर थाप द्यावी या उद्देशाने त्यांनी जो उपक्रम घेतला आहे त्याचा खरोखरच मी मनापासून अभिनंदन करतो. पुरस्कार विजेत्यांचे ते जेव्हा त्यांनी मला नावं कळवली, माझ्या परिचयात फक्त चिपळूणकर ताई आजी आहेत, काकू आहेत आमच्या, ज्या आधारस्तंभ आहेत, आदरणीय आहेत, पण त्यांच्याशिवाय इतर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रियांचं कर्तृत्व बघितलं खरोखरच अभिमान वाटतो की त्यांनी जी निवड केली आहे ती कौतुकास्पद आहे, म्हणजे सर्वांनाच अभिमानास्पद आहे. मी सर्व नवशक्ती या दुर्गांचं मनापासून स्वागत करतो.
सत्यवानाचे वडील म्हणतायत की राजा अश्वपती, तुझी कन्या झोपडीत कशी राहील, तो तिचा प्रश्न आहे म्हणाले. तिने विचारपूर्वक पाऊल टाक. सावित्रीचं कर्तृत्व पहिल्या वर्षात आहे फक्त, नंतर तिने 100 वर्ष, चुकलं, 400 वर्ष राज्य केलं आणि त्याच्यात 100 मुलांना तिने जन्म दिला. एवढी प्रजा निर्माण करण्याची शक्ती स्त्रीमध्ये आहे आणि ती मात्र आज आता प्रत्येक घराघरात शिवाजी जन्माला येईल. तुम्ही जर सुप्रजनन तंत्र ऐकलं तर कुणालाही अशक्य नाही आहे. प्रत्येक घरात शिवाजी जन्माला आला पाहिजे तर आमचा देश टिकणार आहे. लाखो लोक हातामध्ये तलवारी घेऊन येतात, त्यांना शस्त्र वापरायला परवानगी आहे ना. आम्हाला घरात शस्त्र ठेवायचं तर आम्हाला परवानग्या लागतात. असा आमचा देश आहे. परवाच त्या व्हॉट्सअपवर कितीतरी तेजस्वी बायकांचं, भारतातल्या निरनिराळ्या प्रांतातल्या बायकांचं कर्तृत्व दाखवलं होतं इंग्रजांविरुद्ध अशा लागल्या, ही अशी लढली, ही अशी लढली. मी जरा अभ्यास नाही केला त्याचा, लक्षात नाही राहिलं. निरनिराळ्या प्रांतातल्या तेजस्वी स्त्रियांची माहिती दिली. बरं, आपल्या देशातल्या ह्यासाठी बुद्धिजीवी प्रजा निर्माण व्हायला मदत कराल का? नवदुर्गांना विनंती आहे आणि सगळ्या तत्ववेत्या ब्राह्मवेत्या लोकांना विनंती आहे. या दिशेने आपण नेमकं काय करायचं, घरोघरी जाऊन पोरींना समजवायचं. आमचं हे बघा, आई वडिलांचं ऐकत नाही, आपलं ऐकतात.
कामाचा, ती तळमळ कामाची आणि वेदाभ्यासाचाच फक्त ध्यास, हे सगळं ओळखून आणि त्यांना हे पंचवटी केंद्राचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडून त्यांना जे नियुक्त केली आहे किंवा त्यांना जी परवानगी दिली आहे किंवा जे त्यांनी एक जबाबदारी दिलेली आहे ती 100% ती खूप चांगल्या प्रकारे ती पार पाडतील यात शंकाच नाही आहे. तर त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आत्ता नवरात्राच्या निमित्ताने आणि नवरात्रामधल्या एक एक स्त्री शक्ती म्हणजे आत्ताच आपण ज्यांचा अजून तर परिचय व्हायचा आहे आम्हाला सुद्धा की त्यांच्या कार्याचा, त्यामध्ये आत्ताच आपण नारायणीचा, अंजलीचा हा परिचय ऐकला आणि खरोखरच वाटतं की खरंच म्हणजे इतक्या अशा अवस्थेमधून तितक्या मोठ्या कार्यापर्यंत जाणं, इतकं मोठं पद सांभाळणे, खरोखरच अंजलीला खरंच सलाम असं. कारण काय की आणि असंच मला वाटतं एक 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 सगळ्या सन्मानार्थी असणार आहेत की ज्यांच्या कार्याला आपण मनापासून आपल्याला आनंद होणार आहे की यांचा सन्मान होतोय.
महिला शक्तीचा गौरव म्हणजे आपल्या परंपरेचाच गौरव असून संस्थेचे हे कार्य कौतुकास्पद असल्याचे मान्यवरांच्या भाषणातून सांगण्यात आले. समाजातील महिलांनी केवळ घराचीच नव्हे तर परिसर, समाज आणि राष्ट्र या तिन्ही घटकांप्रती आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. आधुनिक युगात मुलींना या जबाबदारीची जाणीव करून देण्याची गरज असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. भारतीय सनातन हिंदू परंपरेमध्ये स्त्री शक्तीला अत्यंत मानाचं स्थान असल्याचं नमूद करून पंचवटी केंद्राच्या वतीनं कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात येत असल्याचे पैठणे यांनी सांगितले.
आज नवरात्राच्या महापर्व कालामध्ये अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था पंचवटी केंद्राच्या वतीने या ठिकाणी अत्यंत भव्यदिव्य असा श्रीशक्ती स्वरूप असलेल्या, नवदुर्गा स्वरूप असलेल्या श्रीशक्तींचा सन्मान सोहळा हा अत्यंत आनंदामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक शहराच्या सहाय्यक धर्मदाय आयुक्त अनामिका मोतोळे पोरे त्या उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे योगविद्याधामच्या पौर्णिमाताई मंडलिक तसेच संस्कृतच्या प्रचार प्रसारिका वैशाली वैद्य या तिघीजणी श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती स्वरूपा होत्या. यांचं प्रमुख पाहुणं म्हणून या ठिकाणी या आम्हाला लाभल्या आणि समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील नवदुर्गा रणरागिणीचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. विविध क्षेत्रातल्या बऱ्याचशा नऊजणी ज्या आहेत त्या या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्याच्यामध्ये सौ अंजली नारायणे आहेत, दोन्ही डोळ्यांनी अंध असून त्या एका बँकेमध्ये मॅनेजर पदावर आहेत. तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सौ अनघा, श्रीमती अनघा चिपळूणकर अशा 9 जणींना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आणि या कार्यामध्ये त्या सर्व रणरागिणींना, नवदुर्गांना आम्ही शाल, श्रीफळ, पगडी, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं देऊन यांचा सर्वांचा सत्कार केला. या कार्यामध्ये अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिकचे कोषाध्यक्ष श्री प्रवीण कुलकर्णी, कार्यवाह श्री सुहास भनगे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट समीर जोशी अशा सगळ्या मंडळींचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभलं. कार्याध्यक्ष असलेले श्री अनिल देशपांडे आज ते जरी उपस्थित नव्हते तरी पण त्यांचा देखील या कार्यात फार मोठा सहभाग आहे आणि हा अत्यंत भव्य दिव्य असा सोहळा या मुख्यालयामध्ये अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था त्र्यंबक रोडच्या मुख्य कार्यालयामध्ये हा संपन्न झालेला आहे.